दरम्यान तिकडे सांगलीत Raju Shetty यांनी Chandrakant पाटलांना खुलं आव्हान दिलेलं आहे. शेलक्या शब्दात Raju Shettyंनी Chandrakant पाटलांवर नेमकी काय टीका केली आपण पाहूया.
आणि या Chandrakant Patil आणि त्यांच्या लय नादाला कोण लागू नका, कारण हे Chandrakant Patil काय म्हणतात, मी म्हणजे प्रचंड अहंकारी. का तर म्हणजे मी कडक बोलतो, विरोधात बोलतो, तुम्ही लोकांना फसवल्यावर बोलणारच. मी तुम्हाला सांगितलं ना पाटील साहेब की तुम्हाला एवढी खुमखुमी असेल तर माझ्या विरोधात उभा राहा. मी काय नको म्हटलं तर काय लोकशाही आहे. भाजपचा एखादा खासदार कदाचित वाढला असता, पण मला माहिती आहे की गारगोटी शेजारी खानापूर नावाचं एक बारकं गाव आहे तुमचं, त्या गावातली ग्रामपंचायत सुद्धा तुम्ही लढली नाही, तुम्ही लोकसभा काय लढता मला माहिती आहे. पवार साहेब, माझी फक्त एक विनंती आहे, जयंत पाटील साहेब एक विनंती आहे, याच्यानंतर सरकार बदलणार आहे मला माहिती आहे, पण आल्यानंतर ही अशी जी भांडवल आहेत त्यांचे पुरावे आणतो, पण त्यांना सोडू नका, नाहीतर काय तुम्हाला जरा गुळगुळीत बोलायची सवय आहे.